श्रीराम समर्थ. समर्थांनी आज उत्तमाचा आपल्याला श्रवण प्राप्त करून दिलेले आहे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. सामर्थ्याचा दिवस आहे, नामस्मरणाचा दिवस आहे. आज रविवार आहे, 21 जुलै 2024, गुरुपौर्णिमा, व्यासपौर्णिमा. आपण अंधारातच होतो, परंतु प्रत्यक्षात उजेडात आणण्याचं काम परमेश्वराने केलेले आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आषाढ शुद्ध पौर्णिमेला म्हणजेच या तिथीला आपण गुरुपौर्णिमा म्हणून संबोधतो की नाही? कारण आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा म्हणतात. ज्यांनी महाभारत पुराण लिहिली त्या व्यासमुनींना वंदन करण्याचा, त्यांची पूजा करण्याचा हा मंगल दिन आहे. कारण जर प्रत्यक्षात पाहायला गेलो, ओम नमो भगवते वासुदेवाय आपल्याकडून नामस्मरण करता यायला हवं. कारण प्रत्यक्षपणे हा पुण्याचा दिवस आहे. आजच्या दिवशी शिष्य आपल्या गुरुची पूजा करत असतो. आपल्याला मिळालेल्या कृपादानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत असतो आणि पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद घेत असतो. म्हणून गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. खरी गुरुपूजा म्हणजे गुरूंनी आपल्याला जे ज्ञान दिलेलं आहे, जो बोध केला आहे, जी शिकवण दिली आहे, त्याचं प्रत्यक्ष आचरण करणं आणि सद्गुरूंनी दाखवून दिलेल्या साधन मार्गाचा अभ्यास करणं, त्यांचा शब्द पाळणं म्हणजे खरी व्यासपौर्णिमा, खरं गुरुपूजन. कारण प्रत्यक्ष पाहायला गेलो, जो जो जयाचा घेतला गुण तो म्या गुरु केला जाण. एक सद्गुण अंगीकारासाठी गुरु आणि दोन अवगुण त्यागासाठी गुरु आणि तीन ज्ञानप्राप्तीसाठी गुरु. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे.
गुरुचरित्रात श्री गुरूंच्या लीलांचं वर्णन असलं तरी गुरूंच्या ध्यानाचे, सेवेचे, भावाचे, पूजनाचे महत्त्व सांगितले. कलीने ब्रह्मदेवांना गुरु शब्दाचा अर्थ विचारला तेव्हा ब्रह्मदेवांनी सांगितला की गकार म्हणजे सिद्ध होय आणि रकार म्हणजे पापाचं दहन, उकार म्हणजे विष्णूचं अव्यक्त रूप, तसंच गुरु हाच ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्याचे त्रिगुणात्मक रूप आहे. या पलीकडे जे परब्रह्म तत्व आहे ते जाणण्यासाठी गुरूंचा आश्रय घ्यावा लागतो. ईश्वर जरी प्रसन्न झाला ना तरी त्याला ओळखणारा गुरुच असतो व गुरु स्वतः प्रसन्न झाला तर ईश्वर आपल्या अधीन होतो. मग आपण कोणाचे तरी शिष्य आहोत या भावनेत एक कृतज्ञता वाटते. ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे भगवान श्रीकृष्णांनी गुरुच्या घरी लाकडं वाहिली. कृते जनार्दनो त्रेताया रघुनंदन द्वापारे राम श्रीकृष्ण कलो श्रीपाद श्री वल्लभ. बघा, कृते जनार्दन, कृतयुगामध्ये जनार्दन स्वामी होते, त्रेतायुगामध्ये रघुनंदन, द्वापारे राम श्रीकृष्ण बघा, आणि कलो श्रीपाद श्री वल्लभ. कलियुगामध्ये कोण आहेत तर कलो श्रीपाद श्री वल्लभ. तर भगवान श्रीकृष्णांनी गुरुच्या घरी लाकडं वाहिली. संत ज्ञानेश्वरांनी वडील बंधू निवृत्तीनाथ यांनाच आपले गुरु मानले. तर संत नामदेव साक्षात विठ्ठलाशी एकरूप होते. ते बघा प्रत्यक्षपणे ते नामदेवांचे गुरु होते. गुरुपौर्णिमा ही सद्गुरूंची पौर्णिमा मानली जाते. पौर्णिमा म्हणजे प्रकाश. गुरु शिष्याला ज्ञान देत असतात आणि तो ज्ञानाचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचावा म्हणून गुरूंची प्रार्थना आपल्याला करावी लागत असते. गुरु अज्ञानाचा अंधकार नाहीसा करून ज्ञानाच्या प्रकाशाच्या वाटेकडे घेऊन जातात. कारण हा मायारूपी भवसागर तरून जायचा असेल तर सद्गुरूंची आवश्यकता आहे. कारण संपूर्णपणे हा देह बुडालेला आहे, विषय वासनेमध्ये संपूर्णपणे गुरफटलेला आहे, म्हणून याला भवसागरातून तरायचं आहे. सद्गुरूच आपल्याला मोक्षप्रत नेत असतात. एकदा त्यांना आपला हात हातात घेतला की आपल्याला सोडत नाही.
सद्गुरूंना शोधण्यासाठी आपणास जावे लागते, असंच नाही ना? म्हणून प्रत्यक्षपणे ज्या नामामध्ये खूप मोठी ताकद आहे, ज्या नामामध्ये प्रत्यक्षपणे सामर्थ्य आहे, त्या ईश्वराचं नाम, त्या ईश्वराचं नामस्मरण करायला आपण का डगमगतो, का लाजतो? कारण मीपणा आपल्या अंगाशी येत असतो. सद्गुरूंची प्राप्ती झाल्यानंतर गुरुसेवा करणं हे शिष्याचं परमकर्तव्य आहे. सद्गुरू बघा प्रत्यक्षपणे कोणत्याही परिस्थितीत आपल्याला आपण जे श्रवण केलेले आहे त्या श्रवणाचं मनन आणि मननाचा निजध्यास कसं करायचं ते शिकवत असतात. भगवंताच्याच आशीर्वादानेच आपली सद्गुरूंशी भेट होत असते. कारण जर पाहायला गेलो ना, गुरु कोणाला म्हणावे? आई वडील म्हणजे गुरुच. आपण शाळेमध्ये शिकत असतो, गुरुजन वर्ग कोण आहेत? शेवटी गुरुच आहेत. आपल्याला संगीत कला शिकायचं आहे, जिथे आपण क्लास बघा ट्युशनला जात असतो तिथे सुद्धा गुरु आहेतच. म्हणजे गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, परंतु सद्गुरू मात्र एकच आहे. म्हणून आपल्याला जर आध्यात्मिक ज्ञान मिळावं असं वाटत असेल तर सद्भावाने सद्गुरू चरणाची सेवा करता यायला हवी. कारण सद्गुरू म्हणजे वैराग्याचं मंदिर आहे, शांती सुखाचं माहेर आहे आणि भक्ती ज्ञानाची पेठ आहे. कारण प्रत्यक्षात अंतरी पाहायला गेलो तर शुद्ध भाव अंतरी काय आहे? अंतरी गेली अमृत, बाह्य काया लखलखित. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर गुरूंचे सतत स्मरण, गुरूंनी दिलेल्या नामाचा सदा सर्वकाळ जप आणि त्यांची आज्ञाप्रमाण मनापासून आचरण करणे हे आपलं कर्तव्य आहे. काया वाचा मनोभावे बघा प्रत्यक्षपणे त्यांची सेवा करणं गरजेचं आहे. एखाद्या वेळेस आपण क्रोधित होतो, परंतु तो जो क्रोध आहे तो क्रोध बाजूला सारून नम्रतापूर्वक आपण एखादा बघा जो वाद आहे तो बाजूला सारायचा आहे.
कारण मोक्ष प्राप्ती होण्यासाठी जा सद्गुरूशी शरण. साधकाने श्रीशी बघा, प्रत्येक स्त्री यांच्या चरणी पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवल्यास त्यांच्या केवळ अस्तित्वानेच सर्व काही शक्य होणार आहे. म्हणून आपण म्हणत असतो ना, ही श्रींची इच्छा का सांगितलं? कारण अध्यात्मात वाटचाल करणं हे धारदार तलवारीवरून चालण्यासारखं आहे. त्यामुळे गुरूंचं मार्गदर्शन अत्यावश्यक आहे. कारण कलियुग आहे, या कलियुगामध्ये प्रत्यक्षपणे आपल्याला भक्तिमार्ग प्राप्त झालेला आहे. हाच खरा मोक्ष आहे, बरोबर की नाही? म्हणून आपण गुरूंची सेवा जेवढी अधिकाधिक करू तेवढं अधिक सामर्थ्य आपल्याला प्राप्त होईल. देवाला शरण गेल्यास आपल्याला संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होईल आणि गुरूंना शरण गेल्यास आपल्याला साक्षात भगवंताची प्राप्ती होईल. म्हणून गुरूंचे चरण बघा, प्रत्यक्षपणे चरण म्हणजे प्रत्येक संकल्प पूर्ण करणारा चिंतामणीच. जन्मदाते आई वडील आपल्याला केवळ अन्न देतात, संस्कार देतात, मात्र गुरु आपल्याला उत्तमतेने आयुष्य कसं जगायचं वाट बघा, प्रत्यक्षपणे जो रस्ता आहे तो दाखवत असतात. मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. पित्याकडून मिळालेला जन्म व्यर्थ जाऊ शकतो, परंतु गुरूंनी दिलेलं ज्ञान कधीच व्यर्थ जात नाही. कारण प्रत्यक्षपणे आई वडिलांनी संस्कार दिलेले आहेत. आई वडिलांचे संस्कार, परंतु आपण लहानपणीच काय करत असतो, पाळत असतो. परंतु मोठे झाल्यावर आपल्याला असं वाटतं की आता मी मोठा झालेलो आहे, आता मी हे संस्कार संस्कार पाळत नाही. परंतु जे गुरूंचे संस्कार आहेत ते नक्कीच पाळावे लागतात. नाव, प्रसिद्धी, शक्ती आणि संपत्ती यांच्या अपेक्षेविना गुरूंची सेवा करावी, कारण सर्व काही नाशिवंत आहे, आपल्याला शाश्वती घेऊन जायचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा. दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे. आपल्याकडून जेवढं काही जास्तीत जास्त नामस्मरण होईल तेवढं नक्कीच आपल्याकडून आजच्या दिवशी तरी घडता यायला हवं. कारण या कलियुगामध्ये आपल्याला जो जन्म प्राप्त झालेला आहे, शेवटच्या श्वासापर्यंत तोच आपली पूर्णपणे देखभाल करत आहे. अंतरीचा अंतरात्मा संपूर्णपणे हा आपला देह चालवत आहे. ज्याप्रमाणे आपण देवाचं नामस्मरण, देवाची उपासना, देवाची भक्ती करत आहोत, देवाला काय अपेक्षित आहे हो? देवभावाचा भुकेला, प्रत्यक्षपणे देवाला काहीच नको. देणाऱ्याचे हात हजार आहेत, परंतु आपल्याला मात्र श्री सेवा आणि दास्य भक्ती करता यायला हवी. म्हणून निवेदन ठेवायचं आहे, हे परमेश्वरा, या देहाकडून प्रत्यक्षपणे नामस्मरण करून घे. आणि करून घेत असताना जेवढं काही नामस्मरण, देवाची भक्ती, देवाची उपासना करून घेशील ते तुझ्या चरणी नतमस्तक प्रत्यक्षपणे तुझ्या चरणी समर्पित करून घे. म्हणून समर्थ म्हणाले ना, ज्याप्रमाणे अज्ञान मूलहरणम, जन्म कर्म निवारणम, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे सद्गुरु पादो दकम पिबेत. आपल्यातला जो अज्ञान आहे तो बाजूला सारण्याचं काम श्री सद्गुरु कार्य करत आहेत. अज्ञान बाजूला झालं, आपल्यातली अंधार बाजूला झालं की संपूर्णपणे पौर्णिमा, ज्याप्रमाणे पौर्णिमेचा चंद्र तसा उजेड, तसा आपल्याला संपूर्णपणे आपल्या या देहामध्ये उजेड करून दाखवलेला आहे. कारण संपूर्ण पाहायला गेलो तर आपण अंधारामध्येच आहोत, परंतु व्यासपौर्णिमा दिलेली आहे, गुरुपौर्णिमा दिलेली आहे, म्हणजे ज्ञान सर्वजण देत असतात, परंतु अज्ञान बाजूला सारण्याचं काम कोण करत असेल तर सद्गुरु कार्य. म्हणून अज्ञान मूलहरणम, जन्म कर्म निवारणम, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे सद्गुरु पादो दकम पिबेत. जय जय रघुवीर समर्थ.